नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, Oil and Natural Gas Corporation Limited म्हणजेच O N G C इथं अप्रेंटिसशिप पदाच्या तब्बल दोन हजार सहाशे तेवीस जागा इथे निघालेल्या आहेत. तर मित्रांनो, या अप्रेंटिसशिप पदासाठी आपण जर दहावी झालेला असाल, आपला I T I झाला असेल, बी म्हणजे इंजिनिअरिंग झाला असेल, B B A, B com आणि B S C आपण जर कॅन्डिडेट असाल तर आपल्याकरता ही एक सुवर्ण संधी आहे. O N G C ही एक ऑइल अँड गॅस सेक्टरमधली आणि पी एस यू पब्लिक सेक्टरमधली ही फार मोठी कंपनी आहे. यातला अनुभव जो आहे तो आपल्या फ्युचर करिअर संदर्भामध्ये फार अतिशय चांगला मानला जातो. तर या संदर्भामध्ये डिटेल्स माहिती पाहतोय, मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो बघा, अप्रेंटिसशिप पदासाठी वॅकन्सी दोन हजार सहाशे तेवीस आहेत. एज लिमिट जे आहे ते एज लिमिट पण आपण पाहतोय, मात्र जे क्वालिफिकेशन आहे ते दहावी, I T I, B E, B B A, B com आणि B S C आहे. तर या संदर्भामध्ये एज लिमिट जे आपण म्हणत होतो ते किमान अठरा वर्ष आणि कमाल जे आहे ते चोवीस वर्ष यांनी दिलेलं आहे. आणि त्याच्याकरता तारीख जी गृहीत धरायची आहे ती सहा अकरा दोन हजार पंचवीस तारीख गृहीत धरायची आहे. अर्ज करण्याची पद्धत जी आहे ती ऑनलाईन आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सहा अकरा दोन हजार पंचवीस आहे. आणि अर्ज करण्यासाठी जो पत्ता आहे तो शासनाची वेबसाईट अप्रेंटिसशिप संदर्भामधली apprenticeship India dot G O V dot in या वेबसाईटवरती आपल्याला या संदर्भामध्ये अप्लाय करता येईल. त्याच्यामध्ये वेबसाईट जी आहे ती O N G C India dot com या वेबसाईटवरती ही जाहिरात, मूळ जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आणि मूळ जाहिरात आपल्या या स्क्रीनवरती आपण आता सध्या पाहत आहोत. याच्यामध्ये मूळ जाहिरात ही फार मोठी आहे आणि जी काही पदं आहेत त्या संदर्भामध्ये डिटेल्स माहिती आपण घेऊया. तर मित्रांनो, या जाहिरातीमध्ये आपण पाहू शकता की वर्क सेंटर इथं दिलेले आहेत. वर्क सेंटरमध्ये तुम्ही बघू शकता computer operated programming assistant, electrician, electronic mechanic, fitter, fire safety technician, mechanic diesel, त्यानंतर अकाउंट्स एक्झिक्युटिव्ह, सिव्हिल एक्झिक्युटिव्ह. तर ही जी पी डी एफ आहे ही सेक्टर वाईज दिलेली आहे. आपल्याला इथं आता नॉर्थ नॉर्थर्न सेक्टर दिसतोय, त्याच्यामध्ये तुम्हाला देहरादून वर्क सेंटर आहे, तसेच इथं मुंबई सेंटर आहे. मुंबईमध्ये पण बघा electrician, electronic mechanic, fire safety, instrument mechanic, mechanic diesel, mechanic auto electronics असे वेगवेगळे सेक्टर. तसेच पनवेल आहे, नावा आहे, गोवा आहे, त्यानंतर हजरिया आहे, अर्बन आहे. आणि या सर्व यांच्याकरता आपण ही पी डी एफ मध्ये आपण आता वेळ घालवणार नाही. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण ही पी डी एफ दिलेली आहे. आणि आपल्याला जे खाली बघायचं आहे, जे क्वालिफिकेशन आहे, तर मित्रांनो हे सगळे सेक्टर संपल्यानंतर, ही पूर्ण जाहिरात संपल्यानंतर आपल्याला खाली या संदर्भामध्ये काही क्वालिफिकेशन्स दिलेले आहेत. तर बघा, ट्रेड जे आहेत ते लायब्ररी असिस्टंटसाठी दहावी प्लस आणि एक्झामिनेशन चालेल. त्यानंतर मेकॅनिक ऑटो इलेक्ट्रॉनिक्ससाठी I T I हे जे डिप्लोमा कोर्सेस आहेत I T आयचे ते सुद्धा यांनी इथे दिलेले आहेत. तसेच या पी डी एफच्या खाली गेल्यानंतर आपल्याला बी कॉमसाठी बघा executive finance oil and gas, त्यानंतर बी एस सी केमिस्ट्री असेल तर लॅब केमिस्ट ॲनालिस्ट, त्यानंतर बी बी ए असेल तर आपल्याला एक्झिक्युटिव्ह एच आर म्हणून आहे. ग्रॅज्युएट असाल तर सेक्रेटरियल ऑफिस असिस्टंट म्हणून आहे. फायर सेफ्टीमधला डिप्लोमा असेल तर तुम्हाला तिथं पण काही जागा आहे, म्हणजे अप्रेंटिससाठी तुम्हाला उपलब्ध आहेत. आता डिग्री असेल डिसिप्लिनमधली तर तुम्हाला इलेक्ट्रिकल, सिव्हिल, कम्प्युटर्स, त्यानंतर ग्रॅज्युएट असेल तर स्टोअर किपर असे सर्व क्वालिफिकेशन मिळतात. आता सिव्हिल एक्झिक्युटिव्ह डिप्लोमामध्ये तीन वर्षाचा सिव्हिल डिप्लोमा तुमचा कंप्लीट झालेला असावा असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि याच्या संदर्भामध्ये जे काही स्टायपंड अमाऊंट मिळणार आहे ते ग्रॅज्युएट जर आपण असाल B A, B Com, B E, B B A, B Tech तर बारा हजार तीनशे रुपये प्रति महिना मिळेल. तीन वर्ष जर डिप्लोमा असेल तर दहा हजार नऊशे रुपये. टोटल अप्रेंटिसशिप जे आहे ते दहावी बारावी ट्रेड अप्रेंटिसशिप जे आहे क्वालिफिकेशन दहावी बारावीवरती आठ हजार दोनशे रुपये आणि I T आयवरती बघा वन इयर ड्युरेशनचा असेल तर नऊ हजार सहाशे आणि जर दोन टू इयरचा असेल तर दहा हजार पाचशे साठ रुपये तुम्हाला इथं पेमेंट मिळेल. तर याच्यामध्ये बघा आपल्याला पूर्णपणे ही जाहिरात इथं दिलेली आहे. तर आपल्याला क्वालिफाईंग एक्झाममध्ये जे काही मार्क्स मिळालेले आहेत त्याच्यावरती तुम्हाला इथं सर सरळ सांगितले, selection for engagement of apprentice should would based on merit drawn on basis of mark obtained in the qualifying examination. तर क्वालिफाईंग एक्झामिनेशनमध्ये तुम्हाला इथं जे काही मार्क्स असतील त्याच्या बेसिसवरती होईल. आणि या संदर्भामध्ये काही सेंटर्स पण आहेत. तर इथं बघा सिलेक्शन आहे ह्याच्यामध्ये काही सेंटर्स जे आहेत त्या सेंटर्समध्ये आपल्याला डेट्स लक्षात ठेवा अगोदर. जे काही डेट आहे ते सोळा दहाला या जागा निघालेल्या आहेत, सहा अकरा शेवटची तारीख आहे आणि रिझल्ट डिक्लेरेशन आणि सिलेक्शन हे सव्वीस अकराला होणार आहे. या संदर्भामध्ये आपण व्हिडिओ सुद्धा बनवणार आहे जे कोणी अप्लाय करणार आहेत रिझल्ट लागल्यानंतर. तर इथं करस्पॉन्डिंग स्टेट आणि करस्पॉन्डिंग डिस्ट्रिक्ट याची सुद्धा यांनी लिस्ट इथं दिलेली आहे. तर मित्रांनो या संदर्भामध्ये पूर्ण डिटेल्स माहिती आपण इथं पाहिलेली आहे. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास आपल्या या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. आपल्या शंकांना उत्तर देण्याचा कॉमेंट बॉक्समध्ये आम्ही नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.